नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण गुळाचा पाक न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी कोणीही सहज बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने आज आपण अगदी परफेक्ट महिनाभर टिकणारी मऊसूत अशी तिळाची वडी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली तोंडात टाकतात विरघळेल एवढी मऊ अशी आपली तिळाची वडी ही तयार झाली. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती सर्वात आधी आपण पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये एक वाटी आपण गावरानी तीळही घेतली. इथे पॉलिश केलेली तिळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. आता ही तीळ मंद आचेवरती आपण हलकीशी अशी भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती कलर वगैरे बदलेपर्यंत आपल्याला भाजून घेण्याची गरज नाही. याला पुन्हा आपण या मिश्रणाला म्हणजे ह्या तिळीच्या मिश्रणाला पुन्हा आणखी भाजणार आहोत, म्हणून अगदी हलकीशी अशी आता ही तीळ आपण भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरती आता आपली तीळ ही आपण आता भाजून घेतली. त्यानंतर लगेच आपण आता गॅस हा बंद करायचा आणि पुन्हा आणखी बंद गॅसवरती आपण ही तीळ हलकीशी अशी भाजून घ्यायची. लगेच एका प्लेटमध्ये आता ही तीळ आपण काढून घेऊया. आता आपली प्लेटमध्ये तीळ काढल्यानंतर ह्या पद्धतीने तिला पसरून आपण पूर्णपणे गार आपण करून घेऊया. तीळ गार होईपर्यंत लगेचच आपण त्या पॅनमध्ये मंद आचेवरती अर्धा वाटी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं आता भाजून घेणार आहोत. जर खोबरं हे आपल्याला आवडत असेल तर टाका, नाही घातलं तरी काही हरकत नाही आणि खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याला समप्रमाणात तीळ बनवायची म्हणजे तिळीची आणि खोबऱ्याची वडी बनवायची असेल तर समप्रमाणात दोघीही वस्तू वापरल्या तरी काही हरकत नाही. तर मंद आचेवरती हलकासा कलर बदलेपर्यंत आपण हे खोबरं देखील भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आपलं खोबरं हे भाजून झाल्यानंतर लगेच आपण आता गॅस हा बंद करून द्यायचा आणि जे तीळ आपण काढलेली होती प्लेटमध्ये त्याच तिळीमध्ये आपण आता भाजलेलं खोबरं देखील काढून घेणार आहोत. हे दोघीही आपण एकत्र करून पूर्णपणे यांना आता गार करून घेणार आहोत. फक्त याला गरम असं मिक्सरवरती बारीक फिरून घेऊ नका, त्यामुळे जास्ती तेल सुटेल आणि ते व्यवस्थित बारीक होत नाही. म्हणून मी आता पूर्णपणे हिला गार करून घेतले. लगेच आपण मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण साहित्य आपण टाकून घेऊया. आता आपण यामध्ये अगदी थोडीशी वेलची पूड घालणार आहोत. जर उपासाला चालत नसेल किंवा आपण खात नसाल तर स्किप केलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर मिक्सरचं बटन आपण चालू बंद करत आता आपण याला छान असं याचं मिश्रण हे तयार करून घ्या. ह्या पद्धतीचं अगदी परफेक्ट आपलं मिश्रण हे तयार करून घ्यायचं. थोडं जाड किंवा बारीक अशा पद्धतीचं आपण मिश्रण हे तयार करू. लय ज्या प्लेटमध्ये आपण वडी तयार करणार आहोत त्या प्लेटला ह्या पद्धतीने आपण तूप हे लावून घ्यायचं. तूप लावून घेतल्यानंतर लगेच आपण याला साईडला ठेवून लगेच ज्या पॅनमध्ये आपण आता तीळ आणि हे भाजून घेतलं तर त्याच पॅनमध्ये आता दोन चमचे आपण तूप हे घालणार आहोत. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तुपाच्या जागेवरती बटरचा वापर केला तरी काही हरकत नाही, फक्त तेल हे वापरून घेऊ नका.
तर आता आपण तूप हे विरघळून घेऊया. पूर्णपणे आपलं तूप हे विरघळल्यानंतर जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं तिळीचं ते आता ह्या स्टेपला आपण संपूर्ण हे टाकून घेणार आहोत. तर आता पुन्हा आपण याला व्यवस्थित मिक्स करून गुळामध्ये पुन्हा भाजून घेणार आहोत. जेवढे वाटी आपली तीळ तेवढे वाटी आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ हा वापरा. जो गूळ आपण यामध्ये घालणार आहोत तो पूर्णपणे बारीक असा वापरा, जेणेकरून तो लवकर विरघळेल आणि एकसारखे छान ते मिक्स होऊन ते मिश्रण हे तयार होईल. जर मोठे खडे असले तर बाकीचा गूळ हा पक्का होईल आणि बाकीचं ते विरघळणार नाही आणि त्यामुळे आपली जी वडी आहे ती व्यवस्थित होणार नाही. तर आपण बारीक चिरून घेतलेला गूळ हा घातलाय, समप्रमाणात आपण घातलाय, थोडंफार कमी गेलं कमी जास्ती घातला तरी काही हरकत नाही, आवडीनुसार आपण घालून घेऊ शकतो. तर मंद आचेवरती आपण आता हा गूळ विरघळेपर्यंत आपण आता याला भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती वेळ देखील आपल्याला लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात लगेच गूळ हा विरघळतो आणि अशा पद्धतीचं आपलं मिश्रण हे तयार होतं. एकसारख्या चमच्याने चाळत आपण गूळ हा व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलाय. आज आपण अजिबात पाका पाक वगैरे न बनवता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण अगदी परफेक्ट अशी आपली ही वडी ही तयार होते. अशा पद्धतीचा गोळा हा तयार व्हायला लागला तर लगेच आपण गॅस हा बंद करायचा आणि ज्या प्लेटला आपण तूप लावून घेतलेलं त्या प्लेटमध्ये आता हे संपूर्ण मिश्रण आपण काढून घेऊया. बनवायला देखील अगदी सोपी, अजिबात वेळ देखील लागत नाही आणि अगदी भरपूर दिवस हिला आपण स्टोअर करून घेऊ शकतो. कमीत कमी एक महिना अगदी सहज आपण याला खाऊन घेऊ शकते आणि अगदी चविष्ट अशी आपली वडी ही तयार होते. अजिबात तेलकट अजिबात होत नाही आणि दा दाणेदार देखील अजिबात होत नाही. अगदी मऊसूत अशी आपली वडी ही तयार होते. या पद्धतीने आता आपण चमच्याच्या सहाय्याने हिला सेट करून घेतले आणि आवडीनुसार लगेच आपण याच्या वड्या ह्या तयार करून, तर जे वडी करायचा व्हिडिओ व्हिडिओ होता तो जरा स्किप झाला त्यामुळे मी दाखवून घेऊ शकले नाही. तर ह्या पद्धतीने आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आपल्याला हव्या तशा वड्या ह्या तयार करून घ्यायच्या. तर लगेच तुम्हाला एक वडीही मी काढून दाखवते. अगदी परफेक्ट अशी आपली मऊसूत अशी आपली वडीही तयार झाली, अजिबात कुठे तुटत वगैरे नाही आणि अगदी छान अशी वडीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला. नक्की एक वेळ ट्राय करून बघा, मुलं देखील अगदी आवडून खातील. ह्या पद्धतीने जर आपण वडीही बनवून ठेवले तर मुलं देखील अधूनमधून आव पाहिजे त्यावेळेस लगेचच खाऊन घेऊ शकतील. अगदी छान अशी आपली चविष्ट पौष्टिक अशी आपली तिळाची खोबऱ्याची वडीही तयार झाली. याच पद्धतीने आपण शेंगदाण्याची देखील वडीही तयार करून घेऊ शकतो. अगदी बनवायला सोपी, अजिबात कुठल्याही प्रकारचा पसारा न होता आणि अजिबात कुठलंही टेन्शन न घेता अगदी सहज आपण हिला तयार करून घेऊ शकतो.